नाही, एक लक्षात ठेवा, आपण या ठिकाणी चांगल्या कामासाठी तुमच्या पाठीमागे आम्ही इथे सर्व आयोजन आलेलो आहे. गावचा प्रमुख असतील, जिल्ह्याचे या ठिकाणी प्रमुख, या ठिकाणी आपलं नशीब आहे या सर्वांचं की एवढी मोठी व्यक्ती आज आपल्यासाठी इतका वेळ खर्च करून या ठिकाणी आलेली आहे. तुमच्या पाठीमागं आम्ही संपूर्ण गाव आहे, पण तुमच्या चुकीच्या पाठीमागं नाही. इथून पुढे ही गोष्ट तुम्हाला.
हो, कुठे घ्यायची? इकडे घ्यायची, पहिले इकडे घ्यायची. खाली ना.
Sir, welcome.
Namaste sir, Namaste.
अभी आप ही बोलो पहले सी ओ साहब को और कलेक्टर साहब को, रास्ता करके दो उनको वहाँ पे.
हैं?
रास्ता तो एक बस से
रास्ता तो देना ही चाहिए.
आप बोलेंगे तो हो जाएगा.
वैसे रास्ता तो कोई नहीं, बस एक बार एक जे सी बी लाने की जरूरत है, रास्ता तैयार ही है. भले रास्ता तो बना हुआ है, बस ये बीच बीच में कुछ है ना, ते आपले दगड वगैरे आहे, ते एक जे सी बी आणून ते गेला तर ज- होतील ते.
हा, सपाट करून.
रस्ता तो एकदम चांगला आहे. चांगला म्हणजे म्हणजे हा रोड तर मुख्यमंत्री सडक योजना आहे. हा, समोरची.
उंच माणसं हळूहळू वाचायला नाही.
धन्यवाद. शिक्षक अ, प्रशांतजी खैरे साहेब, आमचे सर्व सहकारी अधिकारी, आपले लोकमतचे संपादक श्री लंके साहेब, आपले नामदेवजी भोसले, पठारे साहेब, सरपंच साहेब संदीपजी, बाकी मा माजी सरपंच साहेब आणि इथे उपस्थित सर्व आपले पारधी समाजाचे बंधू आणि भगिनींनो, आता बरेच गोष्ट इथे सांगितलेली आहे. आपले नामदेवजी भोसले एक मोठे साहित्यकार आहे. त्यांना काय पूर्ण जे एक आपण सांगतो ना, एक पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री पिक्चर आपली ते अ, या समाजाची मांडली. इथे काय काय त्यांची प्रॉब्लेम्स आहे ते मांडली, कसा कसा ते दूर होणं होणार आहे प्रॉब्लेम हे पण मांडली. त्याच्यामध्ये त्यांनी कसा त्यांना मुख्य धारामध्ये येत नेता येईल ते पण यांनी मांडला. आता यांच्या पुढे काही आम्हाला काही जास्त सांगायचं नाही, लेकिन आपल्याला सर्वांना असं सांगू इच्छितो की जसं आता मुलगी एक बारावी शिकलेली आहे, आपले जे सर्व मुले आहेत त्यांना शाळामध्ये पाठवलं पाहिजे. आपले जे शासनचे जे काही उपक्रम आहे, जे आपले ग्रामपंचायतच्या वतीने किंवा जिल्हा परिषदच्या वतीने आपल्याकडे सुरू आहे, ते सर्व उपक्रममध्ये सर्व आपले जे समाजचे लोक आहेत त्यांनी सहभाग घेतला पाहिजे. जोपर्यंत आपण मुख्यधारामध्ये येत नाही आणि येण्याचा प्रयत्न करत नाही, प्रयत्न प्रयत्न यशस्वी होतात. असा आपण प्रयत्न करणार नाही तो काही आपल्याला काही यश भेटणार नाही. तो आपण सर्व प्रयत्न करा. आपले प्रयत्नामुळे आपले जे जो वाडा आहे त्यांचे लोक मुख्यधारामध्ये येतील आणि आपल्यावर जे शिक्कामोर्तब झालेला आहे ते शिक्का कुठेतरी त्यांच्यामध्ये पोचण्याचं काम ते तिथे होणार आहे.
आता इथे सर्व जे आपले जे कुटुंब आहे त्यांनी कॅमेरे इथे लावलेले आहे. ते एक चांगला उपक्रम आहे ज्याच्यामध्ये परिवर्तनची पाठशाला म्हणू त्यांनी किंवा एक कॅमेरा पोलिसासाठी, एक कॅमेरा स्वसंरक्षणासाठी, वेगळे वेगळे नाव आहे. लेकिन बेसिकली यांचा उद्देश असा आहे की आपण ते काय आपले जे जे नित्यकर्म आहे त्यांच्यावर आपण एक वॉच ठेवलेली आहे. आपण लोकांनी सांगण्यास म्हणजे सांगण्यासाठी आपण एक कॅमेरा लावलेला आहे की बघा आम्ही इथे आहे. बेसिकली आमचे लोक तुमच्याकडे येतात आणि काहीतरी आपले काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहे जे जसं यांनी सांगितलं मागच्या वेळी आपल्याकडे पुण्याचे कमिशनर साहेब तर ते पिंपरी चिंचवडचे कमिशनर साहेब यांच्या नेहमी माझ्याकडे फोन यायचे की तुमचे जे सुपा जो भाग आहे त्यांचे जे पारधी समाजचे काही लोक आहेत त्यांनी मोठे दरोडे टाकले, एखादा दरोडा विथ मर्डर केला आणि तुम्ही ते त्यांच्यावर लक्ष ठेवा. तर ते असं सांगितलं. तर असे जे आपले जे कुटुंबाचे जे लोक आहे जे नेहमी असे काही गुन्हेगारी करतात त्यांना पण समोर आणला पाहिजे. असं नाही झालं पाहिजे की त्यांच्यामुळे सर्व जे समाज बदनाम होत आहे. आता असे काही लोक आहेत त्यांना तुम्ही काही तुमचे नातेवाईक असो किंवा काही असो त्यांना काय तुम्ही संरक्षण वगैरे देऊ नका. असे काही लोक आले त्यांना तुम्ही तात्काळ आपले जो पोलीस आहेत त्यांना सांगा. म्हणजे इश्यू असा झालेला आहे की आपले जे पोलीस स्टेशनमध्ये जे आपले जो ठाणेदार आहे, आपले गीते साहेब आहे, आपले दिवटे साहेब आहे, त्यांना तुम्ही माहिती द्या, त्यांचे संपर्कात राहा. काही कम्युनिकेशन गॅप वगैरे नाही राहिला पाहिजे. एक एखादा आपल्या आपसात संपर्क राहिला तो एखादी प्रॉब्लेम तुमची आली तो आम्ही तुमची प्रॉब्लेम निश्चितपणे आपण जाणून घेऊ आणि काही त्यांच्यामध्ये काही आपल्याला ते मार्ग काढता येईल त्याप्रमाणे मार्ग काढू. आणि यांचे पोलीस स्टेशनमध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये, साहेबांच्या ऑफिसमध्ये कधी जाण्याची अशी काही भीती तुम्हाला होता कामा नये. तुम्ही जाऊन ते एकदम निर्भीडपणे तिथे जाऊन तुमची जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सांगितली पाहिजे. इथे सरपंच साहेब आलेले आहे, त्यांच्या सरपंच साहेबाकडे तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सांगितले पाहिजे. पठारे साहेबांनी असं सांगितलं की इथे आम्ही ते सी एस आर डीच्या माध्यमातून एक प्रोग्राम सुरू करणार आहे. त्यांना तुम्ही प्रतिसाद अगोदर दिला होता, प्रतिसाद दिला नाही, आता तुम्ही सर्व त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे. हे तुमची मदतीसाठी आहे. बेसिकली हे सर्व जो लोक आलेले आहे ना इथे, जो Namdev Bhosale साहेबांनी हा प्रोग्राम राबवलेला आहे ते सर्व लोक इथे आलेले आहे. तो बेसिकली तुमची मदतीसाठी आलेले आहे. आता मदतीसाठी एक पाव त्यांनी पुढे उचललेला आहे, आम्ही सर्व पुढे उचललेला आहे. तुम्ही पण त्या मदतीची तुम्ही ते भान ठेवा आणि त्या मुख्य धारामध्ये येण्याचा प्रयत्न करा.
नक्कीच मदत करू.
कोणताही कोणतीही परिस्थितीत जिथे आपण राहतात ना, जिथे आपण राहतात तिथे आपल्याला परिवर्तन घडवलं पाहिजे.
मागे राहणार नाही. प्रत्येक गोष्टीला आम्ही पुढे येऊ.
अगोदर आपले मला कोणताही जे आपले पारधी समाजचे लोक आहेत त्यांचे प्रती जे नजरिया आहे त्याचा संशयाचा नजरिया कोणाचा होता कामा नये, त्याप्रमाणे आपण आपला वागणूक दिली पाहिजे. आणि आपले जे ग्रामपंचायतचे सदस्य आहे, सरपंच साहेब आहे किंवा आपले जे लोक आहे ते निश्चितपणे तुमची मदत करतील अशी अपेक्षा आहे. ते रस्त्याबद्दल आपण ते जे सांगितलं त्याच्याबद्दल मी काय आपले जे एस डी एम साहेब आहे, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब त्यांनी सांगू. सरपंच साहेबांच्या मदतीने आपले खूप काम सुरू आहे जिल्ह्यामध्ये आणि आपला बी निश्चितपणे ते रस्ता होईल अशी मला अपेक्षा आहे. इथे आपण सर्व आम्हाला बोलवलं त्यासाठी सर्वांची खूप खूप धन्यवाद. यापुढे पण असे काम करत राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चार कॅमेरे कवर होतोय ना ते.
चार हम्म.
म्हणजे तसा भरपूर चांगला कॅमेरा लावला तो.
किती एक महिन्याची आहे का याच्यामध्ये स्टोरेज? किती? चाळीस दिवस आहे.
चाळीस चाळीस दिवसात.
चांगली गोष्ट आहे.
हे आणि क्लिअरिटी चांगली आहे.
एकदम क्लॅरिटी चांगली, हिकविजनचे चांगले.
जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री ओला सर, अपर पोलीस अधीक्षक श्री खैरे सर, तसेच लंके सर आणि पठारे सर, सरपंच, तसेच आपले सगळ्यांचे तुमचे नेते, आमचे नेते भोसले साहेब, हे त्या ठिकाणी छोटेखानी खूप चांगला आणि यशस्वी प्रोग्राम घेतला, त्यांनी कॅमेरे बसवले. असंच तुम्ही सगळ्यांनी चांगलं सुरू स्वच्छ राहण्याचा प्रयत्न करा, पोरांना शिकवावं अशी माझी इच्छा आहे. आणि आजचा कार्यक्रम.